नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. पन्हाळा गडकोट किल्ल्यावरील ऐतिहासिक तीन दरवाजा परिसरात असणाऱ्या बौद्ध समाजामध्ये नागरी सुविधांचा अभाव असल्याने व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची अत्यंत दुरवस्था झाली असल्याने नागरिक, पर्यटक व व्यावसायिक यांना विविध गंभीर समस्यांना सामोरे जावे लागत आहे. दलित वस्तीच्या विकासासाठी असणाऱ्या शासन निधी हा एकत्र खर्च करून संबंधित शासनाने बौद्ध समाजाची व शासनाची फसवणूक केली आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची झालेल्या दुरवस्थेची व दलित वस्तीतील नागरी सुविधांची तात्काळ व्यवस्था करावी यासाठी पन्हाळा गिरीस्थान नगर परिषदेचे मुख्य अधिकारी चेतन माळी यांना भारतीय दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांनी घेराव घालून सदरच्या जातीयवादी धोरणाचा जाब विचारला. दलित वस्ती शेजारी असणाऱ्या घाणीच्या साम्राज्याची तात्काळ विल्हेवाट लावा लावून येत्या आठ दिवसामध्ये संपूर्ण विविध वस्तीचा विकास आराखडा करून त्यासाठी तात्काळ शासनाचा निधी उपलब्ध करून देऊ व दलित वस्तीचा विकास करू अशा लेखी आश्वासनानंतर भारतीय दलित महासंघाचे आपले आंदोलन मागे घेतले. सदरच्या आंदोलनात प्रदेश कार्याध्यक्ष श्रीकांत कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पन्नालाल इंगवले अण्णा, अक्षय सोरटे, प्रकाश महापुरे, दीपक बानकर, यश कांबळे, शक्ती सोरटे, पवन राऊत, अमोल कांबळे, विक्रमसिंह सामुद्रे, चंद्रकांत काळे, आकाश गायकवाड, अमोल माळी, बबलू चौगुले, विजय सावंत, मनोज गायकवाड व इतर भारतीय दलित महासंघाचे कार्यकर्ते व बौद्ध समाजातील नागरिक उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.